जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पाचवा मंत्रांचा समास आठवा मुमुक्षलक्षणनाम. श्रीराम समर्थ. संसार मदाचेनी गुणे नानाहीने कुलक्षणे जयाचेनी मुखावलोकने दोषची लागे. ऐसा प्राणी जो का बद्ध संसारी वर्तता अबद्ध तयास प्राप्त झाला खेद काळांतरी. संसार दुःखे दुखवला त्रिविध तापे पोळला निरूपणे प्रस्तावला अंतर्यामी. झाला प्रपंची उदास मने घेतला विषय त्रास म्हणे आता पुरे सोस संसारीचा. प्रपंच जाईल सकळ येथील श्रम तो निर्फळ आता काही आपला काळ सार्थक करू. ऐसी बुद्धी प्रस्तावली पोटी अवस्था लागली म्हणे माझी वैसा गेली व्यर्थची अवघी. पूर्वी नाना दोष केले ते अवघेची आठवले पुढे येऊनी उभे ठेले अंतर्यामी. आठवे यमाची यातना तेने भयची वाटे मना नाही पापासी गणना म्हणोनिया. नाही पुण्याचा विचार झाले पापाचे डोंगर आता दुरस्त हा संसार कैसा तरो. आपले दोष आच्छादिले भल्यास गुणदोष लाविले देवा म्या व्यर्थची निंदिले संत साधू सज्जन. निंदे ऐसे नाही दोष ते मज घडले की विशेष माझे अवगुणी आकाश बुडो पाहे. नाही ओळखिले संत नाही अर्चिला भगवंत नाही अतीत अभ्यागत संतुष्ट केले. पूर्व पाप मज ओढवले मज काहीच नाही घडले मन अवाटी पडिले सर्व काळ. नाही कष्टविले शरीर नाही केला परोपकार नाही रक्षिला आचार काममध्ये. भक्ती माता हे बुडविली शांती विश्रांती मोडिली मूर्खपणे म्या बिघडिली सद्बुद्धी सद्वासना. आता कैसे घडे सार्थक दोष केले निरर्थक पाहो जाता विवेक उरला नाही. कोण उपाय करावा कैसा परलोक पावावा कोण्या गुणे देवादिदेवा पाविजेल. नाही सद्भाव उपजला अवघा लौकिक संपादिला दंभ वरपंगे केला खटाटोप कर्माचा. कीर्तन केले पोटासाठी देव मांडिले हाटवटी आहा देवा बुद्धी खोटी माझी मीच जाणे. पोटी धरुणी अभिमान शब्दी बोले निराभिमान अंतरी वांछुनिया धन ध्यानस्थ झालो. व्युत्पत्तीने लोक भोंदिले पोटासाठी संत निंदिले माझे पोटी दोष भरले नाना प्रकारीचे. सत्यतेची उच्छेदिले मिथ्यातेची प्रतिपादले ऐसे नाना कर्म केले उदरभरा कारणे.
ऐसा पोटी प्रस्तावला निरूपणे पालटला, तोची मोक्ष बोलिला ग्रंथांतरी. पुण्यमार्ग पोटी धरी सत्संगाची वांछा करी, विरक्त झाला संसारी या नाव मुमुक्ष. गेले राजे चक्रवर्ती माझे वैभव ते किती, म्हणे धरू सत्संगती या नाव मुमुक्ष. आपुले अवगुण देखे विरक्ती बळे ओळखे, आपणासी निंदी दुःखे या नाव मुमुक्ष. म्हणे मी काय अनोपकारी, म्हणे मी काय दंभधारी, म्हणे मी काय अनाचारी या नाव मुमुक्ष. म्हणे मी पतित चांडाळ, म्हणे मी दुराचारी खळ, म्हणे मी पापी केवळ या नाव मुमुक्ष. म्हणे मी अभक्त दुर्जन, म्हणे मी हीना होणी हीन, म्हणे मी जन्मलो पाषाण या नाव मुमुक्ष. म्हणे मी दुराभिमानी, म्हणे मी तपीळ जनी, म्हणे मी नाना व्यसनी या नाव मुमुक्ष. म्हणे मी आळसी अंगचोर, म्हणे मी कपटी कातर, म्हणे मी मूर्ख अविचार या नाव मुमुक्ष. म्हणे मी निकामी वाचाळ, म्हणे मी पाषांडी तोंडाळ, म्हणे मी कुबुद्धी कुटीळ या नाव मुमुक्ष. म्हणे मी काहीच नेने, म्हणे मी सकळाहुनी उणे, आपली वर्णी कुलक्षणे या नाव मुमुक्ष. म्हणे मी अनाधिकारी, म्हणे मी कुश्चिळ अघोरी, म्हणे मी नीच नानापरी या नाव मुमुक्ष. म्हणे मी काय अपस्वार्थी, म्हणे मी काय अनर्थी, म्हणे मी नव्हे परमार्थी या नाव मुमुक्ष. म्हणे मी अवगुणाची रासी, म्हणे मी व्यर्थ आलो जन्मासी, म्हणे मी भार जालो भूमीसी या नाव मुमुक्ष. आपणास निंदी सावकास, पोटी संसाराचा त्रास, धरी सत्संगाचा हव्यास या नाव मुमुक्ष. नाना तीर्थे धांडोळिली, शमदमादी साधने केली, नाना ग्रंथांतरे पाहिली शोधूनिया. तेने नव्हे समाधान, वाटे अवघाच अनुमान, म्हणे रिगो संतास शरण या नाव मुमुक्ष. देहाभिमान कुळाभिमान, द्रव्याभिमान नानाभिमान, सांडुनी संतचरणी अनन्य या नाव मुमुक्ष. अहंता सांडुनी दुरी, आपणास निंदी नाना परी, मोक्षाची अपेक्षा करी या नाव मुमुक्ष. ज्याचे थोरपण लाजे, जो परमार्थ कारणे झिजे, संतापायी विश्वास उपजे या नाव मुमुक्ष. स्वार्थ सांडून प्रपंचाचा, हव्यास धरिला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनाचा म्हणे तो मुमुक्ष. ऐसा मुमुक्ष जाणीजे, संकेत चिन्हे ओळखीजे, पुढे श्रोती अवधान दीजे साधक लक्षणी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मुमुक्ष लक्षण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.